नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांत ही पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजेच सोमवारी आलेली आहे. मकर संक्रांतीविषयीची संपूर्ण माहिती त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. या व्हिडिओमध्ये आपण बघा, ज्यांचं नवीन लग्न झालेलं आहे यांनी ही संक्रांत साजरी करावी का? याचबरोबर सक्रांतीने हळदीचा टिळा लावला आहे, हळद आपण लावावी का? त्याचप्रमाणे सोने धारण केले आहे, आपण सोने घालावे का? या विषयीची माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तो व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. तर बघा, ज्यांचं नवीन लग्न झालेलं आहे, जे नवं दाम्पत्य आहे आणि त्यांचा पहिला सण हा संक्रांत येत आहे. बघा, लग्न झाल्यानंतर ज्यांचा पहिला सण हा संक्रांत येत आहे त्यांनी ही संक्रांत साजरी करावी का? तर पहा, त्यांनी ही संक्रांत साजरी करायची नाही. ज्यांचं नवीनच लग्न झालेलं आहे आणि त्यांचा पहिला सण हा संक्रांत येत आहे त्यांनी संक्रांत ही साजरी करायची नाही, त्यांनी वंसायला देखील जायचं नाही आहे. त्याचप्रमाणे जे नवविवाहित जी नवविवाहित मुलगी असेल तिच्या घरी तिच्या सासर सासरच्यांनी देखील वंसा घेऊन जायचं नाही आहे. त्याचबरोबर बघा, आता एखादं नवीन दाम्पत्य आहे आणि त्यांचा एखादा मध्ये सण येऊन गेलेला आहे, जसं की दिवाळी येऊन गेलेली आहे, तर त्यांनी ही संक्रांत साजरी केली तरी चालेल. बघा, ज्यांच्यामध्ये म्हणजे ज्यांचं नवीन लग्न झालेलं आहे त्यांच्यामध्ये संक्रांतीच्या अगोदर एखादा सण जर का आलेला असेल तर त्यांनी ही संक्रांत साजरी केली तर चालेल. परंतु ज्यांचा हा संक्रांत हा सण पहिलाच आहे त्यांनी ही संक्रांत साजरी करायची नाही. कारण असं म्हणतात, त्यांनी जर का संक्रांत साजरी केली तर ही संक्रांत त्यांच्यावर येते किंवा त्यांच्या आयुष्यात येणारे जे वर्षभर सण असतात त्यावर संक्रांत येते असं म्हणतात. यासाठी नवविवाहित दाम्पत्याने ही संक्रांत साजरी करायची नाही, वंसायला देखील जायचं नाहीये. आता दुसरा प्रश्न म्हणजे संक्रांती देवीने हळदीचा टिळा लावला आहे, मग आपण हळद लावायची का? हळदी कुंकू करताना त्यामध्ये हळद आपण वापरायची का? तर बघा, असं म्हणतात, संक्रांती देवीने ज्या वस्तू परिधान केल्या आहे त्या वस्तूंचा आपण त्याग करायचा असतो. आता काही ठिकाणी फक्त संक्रांतीने जे वस्त्र परिधान केले आहे ते वस्त्र फक्त घालत नाही, तर काही ठिकाणी संक्रांती देवीने ज्या ज्या वस्तू परिधान केल्या आहे त्या सर्व वस्तू ह्या घालत नाही किंवा त्या वर्ज्य करतात. तर आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल किंवा तुमच्या घरात परंपरेनुसार जशा वस्तू किंवा जशा गोष्टी चालत आलेल्या असतील त्या पद्धतीने तुम्ही हे सर्व करू शकतात. तुम्हाला जर का वाटत असेल की ह्या वर्षी संक्रांती देवीने हळदीचा टिळा लावला आहे तर आपण या वर्षी फक्त कुंकू लावायचा आहे, हळद नाही लावली तरी चालेल. परंतु ज्यांना ह्या अंधश्रद्धा वाटतात किंवा ज्यांना ह्या गोष्टी पटत नाही त्यांनी हळद लावली तरी चालणार आहे.
ज्यांना खरंच ह्या गोष्टी पाळायच्या असतील त्यांनी संक्रांतीमध्ये हळदी कुंकू करत असताना हळदीचा वापर करायचा नाही. परत सांगते, ज्यांना ह्या गोष्टी पटत नाही, जे ह्या गोष्टींना मानत नाही त्यांनी हळद वापरली तरी चालेल. मग ती हळदी कुंकूसाठी असू द्या किंवा संक्रांतीच्या दिवशी स्वतःला लावण्यासाठी असू द्या. आता काही ठिकाणी ह्या गोष्टी परंपरेनुसार पाळत आलेल्या आहेत, त्या ठिकाणी तुम्ही हे नियम पाळायचे आहे. आता संक्रांती देवीने सोने धारण केले आहे, मग आपण सोनं घालायचं का? बघा, संक्रांतीच्या दिवशी आपण सोनं नाही घातलं तरी चालेल किंवा मग ते आपण कमी प्रमाणात घालायचं आहे. तुम्ही संक्रांतीच्या आदल्या दिवशी घाला, दुसऱ्या दिवशी घाला, परंतु संक्रांतीच्या दिवशी आपण सोन्याचा वापर हा कमीत कमी करायचा आहे. बघा, आता ह्या गोष्टी बऱ्याच वर्षापासून आपण पाळत आलेलो आहोत. काही ठिकाणी नाही पाळत, तुमच्याकडे पाळत असेल तर तुम्ही त्या दिवशी सोनं हे कमी प्रमाणात घाला, घाला पण थोडं घाला. ज्यांना पटत नाही त्यांनी ह्या गोष्टी बिनधास्त केल्या तरी चालणार आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला पटत असेल तर तुम्ही त्याचं अनुकरण करू शकतात. तुम्हाला ह्या गोष्टी पटत नसेल तर तुम्ही त्या गोष्टी नाही पाळल्या तरी चालणार आहे. याचबरोबर बघा, संक्रांती देवीने काळ्या कलरचे कपडे परिधान केले आहे. आता आपल्याकडे बघा, आपल्याकडे परंपरेनुसार किंवा जुन्या पद्धतीनुसार आपण त्या वस्तूंचा त्याग करत असतो. जी साडी किंवा ज्या कलरचे कपडे संक्रांतीने घातले असेल त्या वर्षासाठी आपण ते कपडे घालत नाही. त्या वर्षासाठी नाही तर आपण फक्त संक्रांतीच्या दिवशी त्या कलरचे कपडे हे घालत नसतो. तर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुमच्या घरातील व्यक्तींच्या परंपरेनुसार, रीतीनुसार तुम्ही काळे कपडे वर्ज्य केले तरी चालणार आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.